समर्थ स्थापित अकरा मारुतीच्या दर्शनापैकी आता शेवटचे तीन मारुती राहिले होते. Sangli जिल्ह्यातील बत्तीस शिराळ्याचा एक मारुती आणि इतर दोन मारुती Kolhapur जिल्ह्यातील पारगाव आणि मनपाडळ्याचे. त्यापैकी बत्तीस शिराळ्याच्या मारुतीस आम्ही जाण्यास निघालो. बहे बोरगावच्या मारुतीच्या दर्शना दर्शन घेऊन आम्ही सुमारे पस्तीस ते चाळीस मिनिटाच्या अंतरावर असलेल्या बत्तीस शिराळ्याला निघालो. दुतर्फा शेती आहे, विशेषतः भाज्यांची पिकं आहेत आणि या शेतीमध्ये काम करणारे शेतकरी दिसत आहेत आणि दोन्ही बाजूला काही टुमदार घरे सुद्धा आहेत. वातावरण खूप आल्हाददायक होतं. वाटेत इस्लामपूरला आम्ही जेवण केलं आणि पुढे निघालो. हा सुपीक आणि सधन प्रदेश आहे. ही पहा कोबीची शेती. लांबच्या लांब मळे पसरलेले आहेत आणि थोड्याच वेळात आम्ही प्रताप मारुती बत्तीस शिराळा या मंदिरात पोहोचलो. आपल्याला बत्तीस शिराळ्या संदर्भात सर्व सर्वांनाच माहिती असेल. बत्तीस शिराळे हे Sangli जिल्ह्यातील गाव गारुड्यांसाठी, गारुड्यांच्या खेळासाठी आणि जिवंत नागांच्या पूजेसाठी प्रसिद्ध आहे. इथे जवळच एक नाग मंदिर सुद्धा आहे. आम्ही बत्तीस शिराळ्याच्या प्रताप मारुती मंदिरात पोहोचलो. मंदिर खूप सुंदर आहे. दगडी बांधकाम आहे. या गावाला शिराळे म्हणून सुद्धा संबोधण्यात येतं.
आहे बत्तीस शिराळाचा मारुती.
शिराळे येथील महादजी साबाजी देशपांडे हे समर्थांचे शिष्य होते आणि त्यांच्या आग्रहास्तव सन सोळाशे पंचावन्नच्या सुमारास येथील मारुतीची स्थापना केलेली आहे.
नागासाठी प्रसिद्ध असलेले बत्तीस शिराळे. याची मूर्ती
पूजा अर्चेची जबाबदारी देशपांडे यांच्यावर सोपवण्यात आली होती.
दगडी बांधकाम आहे.
या मारुतीच्या देवळाचा वरचा कळस फार चांगला रंगवलेला आहे. समर्थांनी मुळात एक कमान बांधून तीत मारुतीची स्थापना केली होती. मात्र जठार नावाच्या एका मारुती भक्तांनी एक दगडी देऊळ बांधून घेतलेलं आहे. मूर्ती खूप छान आहे. मूर्तीचे तोंड उत्तरेकडे आहे. कमरपट्ट्यावर घंटा, कटिवस्त्र व गोंडा सुरेख चितारलेला आहे. या मंदिरासंबंधी म्हटलं जातं आहे, देऊळ सुंदर बत्तीस शिराळा, तिथे सूर्यदेव हो येती दर्शनाला.
पूर्ण दगडात आहे म्हणजे आतून.
कारण या मूर्तीच्या डाव्या आणि उजव्या बाजूस झरोके आहेत आणि त्या झरोक्यामधून सूर्यास्त आणि सूर्योदयाच्या वेळी मूर्तीवर किरणे पडतात आणि त्यामुळं मूर्ती अतिशय उठून दिसते, तेजस्वी दिसते.
परिसर छान आहे.
सुमारे सात फूट उंचीची ही मूर्ती आहे. खूप सुंदर मंदिर आहे. आम्ही त्याच्यानंतर निघालो पारगावला जायला. अर्धा पाऊण तासाचं अंतर आहे पारगावला जाण्यासाठी. आता Kolhapur जिल्ह्यातील दोन मारुती शिल्लक आहेत, त्याच्यापैकी हा जुने पारगावचा मारुती. वारणा सहकारी साखर कारखाना आपल्याला ऐकून माहिती असेल. वारणाची दूध उत्पादनं आपल्याला परिचित आहेत. त्याच वारणा नगर परिसरामध्ये जुने पारगाव नावाचे एक गाव आहे Kolhapur जिल्ह्यामध्ये आणि तिथे ही हनुमंताची सुबक मूर्ती मंदिर समर्थ रामदासांनी स्थापन केलेले आहे. हे सुद्धा सोळाशे बावन्न त्रेपन्नच्या कालावधीतच स्थापन केलेले मंदिर आहे. जातानाचा प्रवास सुद्धा नेहमीप्रमाणेच अतिशय सुखकारक झाला आणि लवकरच आम्ही प्रताप मारुती जुने पारगाव येथे पोहोचलो. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे या मंदिरातील मूर्ती हा सर्व अकरा मारुतीपैकी सर्वात छोटी मूर्ती आहे. केवळ दीड फूट उंचीची मूर्ती आहे आणि इतर अकरा मारुतींप्रमाणे ही मूर्ती दिसत नाही. बाकीचे वीर आणि प्रताप मारुती आपण पाहिलेच असतील. ही मारुती मूर्ती मात्र वेगळी आहे. मंदिर खूप छान आहे. मूर्ती पहा, छोटी मूर्ती आहे पण सुबक आहे मूर्ती. इथे हे पारगाव जे गाव आहे ते पन्हाळा गडाजवळचंच गाव असल्यामुळं समर्थांनी त्याचं राजकीय महत्त्व लक्षात घेऊन येथे मारुती मूर्तीची स्थापना केलेली असावी. अनाजी दत्तो आणि कोंडाजी फर्द फर्जंद यांना शिवाजी महाराजांनी पन्हाळ्याची मोहीम सांगितली होती, तेव्हा राजकीय खलबतासाठी शिवाजी महाराज येथेच येत असत. सपाट दगडावर कोरली मूर्ती छान आहे, पारगावची मूर्ती आहे लहान. सपाट दगडावर कोरली छान आहे, पारगावची मूर्ती लहान, असं याचं वर्णन आहे. हे दर्शन झाल्यानंतर आम्ही आता शेवटच्या मारुतीच्या दर्शनास निघालो. तो आहे मनपाडळेचा मारुती. या पारगाव मारुतीपासून सुमारे पाच किलोमीटर अंतरावर हे मनपाडळे आहे. हे समर्थ रामदासांनी स्थापित केलेलं सर्वात दक्षिणेकडील मंदिर. लवकरच आम्ही मनपाडळेला पोहोचलो.
इथून सुद्धा ज्योतिबा किल्ला, ज्योतिबाचं डोंगर आणि पन्हाळा किल्ला जवळच आहे. त्यामुळं ह्याला सुद्धा ऐतिहासिक पार्श्वभूमी असावी असे समजले जाते. समर्थ रामदासांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्याच कालावधीत त्यांचा त्यांचा काळसुद्धा होता आणि त्यांनी समर्थ शिवाजी महाराजांना प्रेरणा मिळण्यासाठी, शिवाजी महाराजांच्या सैन्याला प्रेरणा मिळण्यासाठी अशा प्रकारे मंदिरे निर् मारुतीची मंदिरे निर्माण केली. मारुती हे वीरत्वाचे आणि शूरत्वाचे प्रतीक असल्याकारणाने अशी मंदिरे त्यांनी जागोजागी निर्माण केलेली आहेत. मनपाडळ्याचे मंदिर एका ओढ्याच्या काठावर आहे. समोर झाडीसुद्धा आहे थोडी, मात्र इथे कुत्रे मोठ्या प्रमाणात दिसत आहेत. तर आम्हाला सुद्धा जाताना फार अडथळा आला कुत्र्यांचा. कोणी तिथे देवा देवळाचं व्यवस्थापन करण्यासाठी सुद्धा कोणी तिथे नव्हतं. तिथे व्यवस्थापनाने लक्ष देण्याची आवश्यकता आहे. कुत्रे पहा मोठ्या प्रमाणात आहेत तिथे. लवकरच मंदिरात पोहोचलो. हा आमच्या दर्शनाच्या शृंखलेतील अंतिम मारुती. अशा प्रकारे अकरा मारुतींचे दर्शन आज पूर्ण झालेले आहे.
भीमरूपी महारुद्रा भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वनारी अंजनी सुता रामदूता प्रपंजना महाबळी कामदाता सकळा उघडी बळे सौख्यकारी दुःखहारी दूत वैष्णव गायका दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा पाताळ देवता हंता भव्य सिंधुलेपना लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुण्यवंता पुण्यशीला पावना परिंतरा पाताळ देवता हंता भव्य सिंधुलेपना लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषिका वज्रांगे उचली बाहो आवेशे लोटला पुढे काळाग्नी काळ रुद्राग्नी देखता कापती भय ब्रह्मांडी मायणी मेरू आवळे दंतपंगती नेत्राग्नी सारिया ज्वाळा भुकुटी ताठिल्या बळे पुच्छते मोदले माथा किरीटी कुंडले परी सुवर्ण कटिका सोटी घंटा किंकिणी नगारा पुकारे पर्वता ऐसा नेटका सडपातळू चपलांग पाहता मोठे महाविद्युल्लते परी कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे मंदारी सारिका दोनू क्रोधे उत्पाटिला बळे आणिला मारुती नेला आला गेला मनोगती मनासी टाकिले मागे गतीसी तुलना नसे अनुपासो ब्रह्मांडा एवढा होत जातसे तयासी कैसी ब्रह्मांडी पाहता नसे आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा वाढता वाढता.
वाणे भेदिले शून्यमंडळा. धनधान्य पशुवृद्धी पुत्र पौत्र समग्रही पावती रूप विद्यादी स्तोत्र पाठे करोनिया. भूतप्रेत समंतादी रोगव्याधी समस्तही नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने. हेरला पंधरा श्लोकी लागली शोभली बळी दृढदेहो निसंदेहो संख्य चंद्र कळावनी. रामदासी अग्रगण्यू कपिकुळास मंडळू रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती. इति श्री रामदास संत मारुती स्तोत्र संपूर्ण.
मूर्ती किती छान आहे पहा, सुंदर. सर्वच मूर्ती आतापर्यंत ज्या अकरा मूर्ती पाहिल्या त्या सुबक आणि सुंदर मूर्त्या होत्या. या मंदिरासंबंधी म्हटलं जाते, कौलारू मंदिर आणि वाहता ओढा, मन पाडळ्याला हो पडे भक्ताचा वेढा. अशा प्रकारे या मारुतीचं वर्णन उपाऊ या गाण्यामध्ये अचूकपणे केलेलं आहे.
हम्म.
आम्ही संकल्प केला होता या श्रावणात समर्थ रामदासांनी स्थापित केलेले जे अकरा मारुती आहेत त्यांचं दर्शन करण्यासाठी, सुयोगसाठी ते आमचं दर्शन होतं. सुयोगला मारुतीचं खूप वेड आहे आणि तो नेहमी ते मारुतीची गाणी वगैरे ऐकत असतो. त्याच्यामुळं आम्ही संकल्प उपाऊया मेन, त्याच्यामध्ये हे अकरा मारुती जे आहेत समर्थांनी स्थापलेले आहेत ते त्याच्यात उल्लेख आहे.
हुप्पा हुय्या गाणं मेन.
तो नेहमी पाहत असतो आणि मग आमची इच्छा झाली की या श्रावणामध्ये अकरा मारुती स्थापन केलेले आहेत त्यांचं दर्शन करावं आणि त्या दृष्टीने आम्ही दोन दिवसात हे अकरा मारुती पूर्ण केलेले आहेत. काल रविवार आम्ही सात मारुती पूर्ण केले आणि आज आम्ही चार मारुती असे अकरा मारुती पूर्ण केलेले आहेत आणि हा संकल्प सिद्ध झालेला आहे.
तुमच्याच कृपेने.
समर्थ रामदासांनी
आणि हा आहे सुयोगचा डान्स, जो त्या उपाऊयामधील जे गाणं आहे त्याच्यावर करतो. गाण्याचे बोल मी म्यूट केलेले आहेत कारण कॉपीराईट होऊ शकतो म्हणून. तो त्याच्या पद्धतीने स्टेप्स करतोय पहा. गाणं त्याला खूप आवडतं आणि माहीतच आहे आपल्याला की त्याला ऑटिझम आहे, त्याला बोलता येत नाही, पण गाण्याच्या स्टेप मात्र तो खूप त्याच्या पद्धतीने चांगल्या करत असतो. आम्हालाही खूप आनंद होतो. आणि त्याला हे मारुती दर्शन या गाण्यामध्ये अकरा मारुतींचं दर्शन दाखवण्यात आलेलं आहे, ते त्याला खूप आवडतं.
आणि त्याच्याचमुळं प्रेरित होऊन आम्ही त्याच्या आवडीसाठी आम्हालाही वाटायला लागलं की आणि त्याच्याचमुळे ही माहिती झालं की अशा प्रकारे समर्थ रामदासांनी स्थापित केलेले अकरा मारुती आहेत आणि म्हणूनच आम्ही या दर्शनाला गेलो होतो आणि अतिशय चांगल्या रीतीने आम्हाला या अकरा मारुतींचे दर्शन घेता आले आणि तेही श्रावणामध्ये. त्यापैकी सात सातारा जिल्ह्यात आणि दोन दोन प्रत्येकी Kolhapur आणि Sangli जिल्ह्यात. दोन दिवसात आमचा प्रवास पूर्ण झाला. हा सुयोग कसा आवडीने त्या गाण्यावर डान्स करत आहे. त्याला जे येतं तेवढं तो त्याच्या मर्यादित करत आहे. सुयोगचा असा डान्स आम्हाला सुद्धा नेहमीच आनंददायक वाटत असतो. सिद्धार्थ जाधववर चित्रित झालेलं हे गाणं आहे. पाहू ह्या जो चित्रपट आहे त्या चित्रपटामध्ये मोठं आहे गाणं आहे, जवळजवळ तीन मिनिटाचं गाणं आहे आणि सर्व अकरा मारुतींचं यथार्थ दर्शन या गाण्यामध्ये घडवण्यात आलेलं आहे. हे पहा, किती तल्लीनतेने सुयोग डान्स करत आहे. हे आहेत आठ अकरा मारुती. त्या संदर्भात वेणी नावाची समर्थांची शिष्या होती, तिने त्यांचं यथार्थ वर्णन तिच्या एका अभंगात केलेलं आहे. जय जय रघुवीर समर्थ. हे व्हिडिओ आपण बघितल्याबद्दल, ही व्हिडिओ शृंखला बघितल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. Thank you.